घरातीलच त्रासदायक व्यक्ती जीव नकोसा करीत असेल तर हे उपाय करून पहा. घर हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं सुरक्षित ठिकाण असतं. बाहेर कितीही संकट आली, थकवा आला, त्रास झाला तरी आपण म्हणतो घरी जाऊया, आराम मिळेल. पण जर घरातलीच एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देऊ लागली, जीव नकोसा करू लागली तर अशा वेळी घर आपल्याला आसरा देण्याऐवजी कैदेसारखं वाटू लागतं. रोजचं आयुष्य त्रास, टोचणी, अपमान, भांडण, राग यामध्ये आपण अगदी अडकून जातो. जिव्हाळ्याची माणसंच जीवावर उठली तर मन उदास राहू लागतं. आपण विचार करतो, कुणाशी बोलू, कुणाला सांगू आणि बाहेर कोणाला सांगितलं तर लोक काय म्हणतील, घरातल्या गोष्टी बाहेर काढू नयेत या भीतीने आपण गप्प बसतो. आणि हेच गप्प राहणं सगळ्यात मोठा विषारी काटा ठरतो, जो आपल्याला सतत आतून बोचत राहतो. या गोष्टीला सुरुवात अगदी लहान गोष्टीतून होते, पण नंतर हाच त्रास मोठ्या पर्वतासारखा भासतो. आपलं हसणं कुठेतरी हरवतं, बोलणं कमी होतं, आपण गप्प गप्प राहू लागतो. घरातल्या चार भिंती तुरुंगासारख्या वाटतात. जीवन सुंदर असूनही जगणं नकोसं वाटू लागतं. आज कितीतरी व्यक्ती या समस्येतून जात आहेत, म्हणून या विषयावर मन मोकळं करणं खूप गरजेचं आहे. चला तर पाहूया नेमकी अडचण कशी निर्माण होते आणि त्यातून मार्ग कसा काढायचा. एक, सतत टोमणे मारणं. घरात काही लोकांना हेच काम असतं, सतत टोमणे मारायचं. तू काही केलंस तरी चुकीचं, नाही केलंस तरी चुकीचं, तू कधी काही नीट करत नाहीस, तुझ्यामुळे सगळ्या कामांची वाट लागते, असं बोलणं सुरूच असतं. हे ऐकून ऐकून आपण हळूहळू आत्मविश्वास गमावतो. काहीच बरोबर नाही असं वाटायला लागतं. टोमणे देणाऱ्याला मात्र मज्जा येते, पण ऐकणाऱ्याचं हृदय हळूहळू सुन्न होत जातं. जणू रोज थेंब थेंब विष पिणं. खरं सांगायचं तर हा टोमण्यांचा खेळ घर उद्ध्वस्त करतो. बाहेरचे लोक हसत खेळत बोलतात, पण घरात मात्र कोणीतरी सापासारखा डंख मारतो. मनात प्रश्न येतो, आपण इतके वाईट आहोत का खरंच? अशी टोचणी देणारी भाषा म्हणजे घरातला गुप्त खंजीर. लोकांना वाटतं की हे साधं बोलणं आहे, पण खरं तर हा मानसिक त्रास आहे. हा त्रासच माणसाला उदास, चिडचिडा आणि कंटाळवाणा करतो. असं बोलणं म्हणजे जिवंत माणसाला दररोज हळूहळू ठार मारणं. पण माझ्या मित्रांनो, टोमणे ऐकून गप्प राहू नका. तर अशावेळी शांतपणे आपलं मत मांडा. तुझ्या बोलण्याने मला त्रास होतो हे थेट सांगा. आपल्यातलं चांगलं लक्षात ठेवा. आत्मविश्वास सोडू नका. अशावेळी सकारात्मक लोकांच्या संगतीत राहा. शक्य तिथं दुर्लक्ष करून मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा.
एकच चूक आपल्याकडून वारंवार होणार नाही याचीही काळजी घ्या. दोन, सतत शंका घेणं. घरात काही जणांचं कामच असतं सतत शंका घेणं. तू कुठं गेलास, कोणाशी बोललास, फोनवर कोण होतं, जणू काही गुप्तहेरच. ही शंकेची सावली इतकी जड असते की मग आपला श्वास गुदमरतो. शंका ही माणसाच्या प्रेमाची कबर खोदते. अशा घरात सुख टिकत नाही. विश्वास संपला की नातंही संपतं. शंकेच्या जाळ्यात माणूस कैद होतो. सतत कोणीतरी डोळ्यात डोळे घालून विचारतंय, चौकशी करतोय, हे खूप त्रासदायक आहे. असं वाटतं जसं आपण गुन्हेगार आहोत की काय. हळूहळू आपल्याला या गोष्टींचा कंटाळा यायला लागतो. शंका हा नात्यातला सर्वात मोठा आजार आहे. हा आजार वाढला की प्रेम, माया, जिव्हाळा हे सगळं निघून जातं. घरात सुख नाही, फक्त चौकशी आणि भांडणं उरतात. मग अशा वेळी करायचं काय? तर शंका घेणाऱ्याशी शांत बसून मोकळेपणाने बोलावं. शक्य असेल तिथे आपलं वागणं, कृती पारदर्शक ठेवावी. प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देऊ नका. गरजेपुरतं पण ठाम बोला. विश्वास मिळवण्यासाठी संयम ठेवा. शंकेला उत्तर द्यावं, पण त्याला डोक्यावर चढवू नका. तीन, इतरांशी तुलना करणं. अमुकबाईची मुलं बघ किती शहाणी आहेत, अमुक जण किती कमावतो आणि तू काय करतोस, ती बघ कशी छान राहते, तू एकदम गबाळी. हे बऱ्याच जणांना सततच ऐकावं लागतं. तुलना म्हणजे मनावरचा मोठा घाव. आपण जसे आहोत तसं स्वीकारलं जात नाही. नेहमी दुसऱ्याचं कौतुक, आपल्याला मात्र कमीपणा. अशा वेळी माणूस स्वतःचं मूल्य विसरतो. कधी कधी संतापून असं वाटतं, जा रे बाबा, तुमच्या आवडीचा माणूस घेऊनच घरात या. तुलनेमुळे घरात कटुता वाढते. आपली मेहनत, आपलं प्रेम, आपली तळमळ काहीच कसं यांना दिसत नाही असं वाटतं. दिसतं ते फक्त दुसऱ्याचं चांगलं. ही तुलना म्हणजे अंगणातलं काटेरी कुंपण सतत टोचणारं. असं झालं की आपण स्वतःचं अस्तित्व हरवतो. तुलना करणं म्हणजे घरात विष पसरवणं. यावर उपाय म्हणजे तुलना झालीच तरी शांतपणे सांगा, मी माझ्या परीनं चांगलं करतो किंवा करते, माझी तुलना कोणाशी करू नका. त्यांनी तुमच्यासमोर दुसऱ्याचं कौतुक केलं तरीही मनावर घेऊ नका. स्वतःची किंमत जाणून घ्या. आपली तुलना स्वतःशीच करा. नेहमी सकारात्मक विचार मनात ठेवा. चार, वेगवेगळी कारणं काढून सतत भांडण करणं. काही लोकांचं कामच असतं भांडण करणं. कुठलीही छोटी गोष्ट झाली की तिला मोठं करून भांडण उकरायचं. तू माझं ऐकत नाहीस, तुझ्यामुळे घर बिघडलं, अशा आरोळ्या ठोकायच्या. यामुळे घरातलं वातावरण बिघडतं.
लहान मुलं घाबरतात, त्यांच्या मनावर वाईट परिणाम होतो, त्यांची प्रगती यामुळे थांबते. स्त्रिया तर मानसिक रुग्ण होऊ शकतात. भांडणातल्या शिव्या, वाईट शब्द हृदयाला कायम स्वरूपी घाव करून जातात. तसं पाहायला गेलं तर घर म्हणजे शांतीचं ठिकाण असावं, पण भांडणांनी ते रणांगणात रूपांतरित होतं. असं घर कोणाला प्रिय वाटेल? बऱ्याचदा घरातील व्यक्ती सतत बाहेर राहण्याचं कारण घरातली भांडणं असू शकतात. घरातली भांडणं वाढली की घरातलं मन उडून बाहेरच्या लोकांजवळ आकर्षित होतं. भांडण म्हणजे घरातलं वादळ. हे वादळ कुणाचंही आयुष्य उद्ध्वस्त करतं. कधीकधी असंही होतं, कुठेतरी बाहेर जाऊन राहतो पण इथे नको. भांडण घरातली प्रेमाची ऊब मारून टाकतं. यामुळे नेहमी धडधड, भीती, चिडचिड याचंच ओझं डोक्यावर असल्यासारखं वाटतं. मग अशा परिस्थितीत करायचं काय? तर भांडण सुरू होताच सगळ्यात आधी एकाने शांत बसा. लगेच उत्तर देऊ नका. वातावरण निवळू द्या. तुम्हाला वाटतंय ना तुम्ही बरोबर आहात, तर नंतर योग्य वेळी शांतपणे तो मुद्दा सोडवण्याचा प्रयत्न करा. लहान मुलांसमोर वाद टाळा. थोडं समजूतदारपणे बोलण्याची सवय लावून घ्या की आपोआप भांडणं कमी होतात. हसून हलक्या फुलक्या गप्पांनी घरातील वातावरण मोकळं करा. पाच, समोरच्याने सतत दुर्लक्ष करणे. कधीकधी त्रास फक्त बोलण्यानेच होत नसतो, तर तो अतिशांततेतही होत असतो. आपला पार्टनर आपल्याशी कामापुरताच बोलतो, आपल्याकडे लक्षच देत नाही, असं आपल्या बाबतीत घडू शकतं. ही गोष्ट कोणाला सांगूही शकत नाही. त्यामुळे आपण घरात असूनही परके असल्यासारखे वागू लागतो. यामुळे मनावर प्रचंड ताण येतो. बडबड करणाऱ्याच्या मनातलं निदान कळतं तरी की त्याला काय वाटतं आहे, पण न बोलणाऱ्या माणसाच्या मनात काय सुरू आहे हे ओळखायचं कसं? यामुळे हताश झाल्यासारखं होतं. तुरुंगात राहत असल्याची जाणीव होते. असं दुर्लक्ष म्हणजे नात्याचा अंत. कितीही प्रेम दिलं तरी उत्तर मिळत नाही, जणू आपण अदृश्य आहोत. असं दुर्लक्ष माणसाला आतून पोखरतं. समोरच्याला मी नकोच आहे का? माझं अस्तित्वच नको आहे का? असे प्रश्न मनात पिंगा घालू लागतात. दुर्लक्षित राहण्याचं ओझं कोणत्याही अपमानापेक्षा जड असतं. बाहेरची माणसं आपल्याला मान देतात, पण घरात आपली किंमत नाही, हे फार वेदनादायक असतं. असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर सर्वप्रथम संवाद साधा, मन मोकळं करा. तुमचं गप्प राहणं माझ्या मनाला असंख्य जखमा देतं असं सांगून तर बघा. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःचा आत्मसन्मान विसरू नका. ज्या गोष्टीत आनंद मिळतो तिथे लक्ष द्या. हळूहळू सकारात्मकतेने मन सांभाळा. जर नाईलाज असेल तर मात्र घरातल्या वडीलधाऱ्या लोकांच्या लक्षात ही गोष्ट आणून द्या.
सहा, पैशांवरून त्रास देणं. जीवन जगण्यासाठी पैसा हा गरजेचाच आहे, पण त्यावरून कोणी त्रास देत असेल तर मात्र ते अतिशय चुकीचं आहे. तू किती कमावतोस किंवा कमावते, इतक्यात काय होतंय, तू खर्च करतोस पण माझ्या हातात देत नाहीस, हे रोजच ऐकावं लागतं. सर्वच लहान लहान गोष्टींचा हिशोब द्यावा लागतो. त्यासाठी मानहानी सहन करावी लागते. हे वाईटच. पैशांवरून नात्यात कडवटपणा वाढतो. जगण्यासाठी पैसा हवा, पण त्यावरून टोचणी लावणं हे जिव्हारी लागतं. पैशाने सुख विकत घेता येत नाही, पण पैशावरून सतत खटके उडले तर घर उद्ध्वस्त होतं. घरात पैसा विषय झाला की प्रेम लयाला जातं. माणसाची मेहनत, त्याचा आत्मसन्मान याचीही कदर करा. पैसे कमवूनही घरात सुख नसेल तर तो पैसा काय कामाचा? असं वातावरण तुमच्याही घरात असेल तर पैशांबाबत सतत चर्चा करणं थांबवा. खर्चाची जबाबदारी वाटून घ्या. पैशांवरून एकमेकांना टोमणे मारू नका, तर अडचणीच्या वेळी उपाय सुचवा. पैशांचं महत्त्व मान्य करा, पण नात्यांपेक्षा जास्त ते नक्कीच नाही. खर्च, उत्पन्न याचा नीट हिशोब ठेवा. स्त्रियांनी पूर्णपणे पुरुषांवर अवलंबून राहणे सोडा. थोडं स्वावलंबी व्हा. स्वतःचा खर्च स्वतः काढू शकतो इतके तर पैसे आपण कमवूच शकतो. यासाठी कोणतंही काम लहान किंवा मोठं हा विचारच करू नका. सात, स्वभावाने अत्यंत कडक किंवा कठोर असणं. काहींचा स्वभावच रागीट, कठोर, काहीसा तापट असतो. बोलणं म्हणजे जणू छातीवर तलवारीचे घावच. तुला काही कळत नाही, तुला किती अक्कल आहे माहिती आहे, असं तर वारंवार ऐकावं लागतं. यामुळे नात्यात गोडवा राहत नाही. कडक स्वभावामुळे प्रेमाचं नातं शिल्लकच राहत नाही. या लोकांना आपण घाबरतो, त्यांना टाळू लागतो. नात्यातला संवाद पण कमी होतो. हे लोक मात्र स्वतःला अतिशहाणे आणि नेहमीच बरोबर असल्याचं समजतात. या लोकांमुळे घरात सतत भीतीचं वातावरण राहतं. मुलंही खुलत नाहीत. कठोर स्वभाव कोणत्याही माणसाला आपलंसं होऊ देत नाही. असा माणूस जरी वयाने मोठा असला तरी मनाने तो लहानच वाटतो. घरात अशी व्यक्ती असणं म्हणजे घरातलं हसरं खेळकर वातावरण कायमस्वरूपी हरवणं. भीतीचे ढग असलेलं घर म्हणजे तुरुंग आणि आपण त्यातले कैदी. अशा तापट माणसाचा स्वभाव बदलणं फार अवघड असतं, अशक्यच म्हणा ना. मग अशा कठोर माणसाचं बोलणं ऐकताना शांत राहा, लगेच भांडू नका. मात्र योग्य वेळी न भांडता त्याला त्याच्या स्वभावाची जाणीवही करून द्या. मुलांसमोर तुम्ही भीतीचं वातावरण तयार होऊ देऊ नका.
ती व्यक्ती जरी कशीही वागली तरी त्याची झळ मुलांना लागू देऊ नका, नाहीतर त्यांचं बालपण करपून जाईल. गोड बोलून घरातील वातावरण हलकं ठेवा. कडक स्वभावावर संयम आणि संवाद हाच उपाय आहे. आठ. व्यसनांमुळे त्रास देणं. दारू, सिगारेट, जुगार ही व्यसने संपूर्ण घर उद्ध्वस्त करतात. अशा लोकांमुळे घरातील शांतता हरवते. दारू प्यायलेला माणूस तर घरी आल्यावर गोंधळ घालतो, बायको मुलांना त्रास देतो. व्यसन म्हणजे घरातलं राक्षस. हे राक्षस रोजच आयुष्य हळूहळू खात राहतं. पैसा उधळला जातो, समाजातील सन्मान संपतो. व्यसनाधीन माणूस घराची जबाबदारी विसरतो. त्याच्यामुळे घरात वाईट वातावरण निर्माण होतं. मुलं घाबरतात, बायकांची फरफट होते, शेजारीसुद्धा नाक मुरडतात. व्यसन म्हणजे घराला लागलेला शापच. व्यसन सुटल्याशिवाय घरात सुख येत नाही. अशा लोकांना हँडल करणं खरंच अवघड असतं. म्हणून व्यसनाधीन व्यक्तीशी थोडं प्रेमाने बोला. शक्य असेल तर उपचार केंद्राची मदत घ्या. पैसा सांभाळून वापरा. व्यसनामुळे त्रास होत असेल तर तसं स्पष्ट सांगा. गरज पडलीच तर घरातले वरिष्ठ किंवा कायदेशीर मदतही घेऊ शकता. नऊ. घरातली स्वार्थी वृत्तीची व्यक्ती. काही जण घरात एकत्र तर राहतात, पण फक्त स्वतःचाच विचार करतात. त्यांना इतरांचं सुखदुःख दिसतच नाही. फक्त स्वतःला पाहिजे ते वेळेत मिळालं पाहिजे, बाकी काही नाही. अशी माणसं घरात काट्याप्रमाणे असतात. इतरांसाठी त्यांना वेळ नाही, माया नाही, समज नाही. अशा स्वार्थी वृत्तीमुळे घरात भांडणं वाढतात. कोणी मदत केली नाही तर यांची चिडचिड होते, पण इतरांना मदत करायची वेळ आली तर हे लोक बरोबर गायब होतात. यांना नातीगोती वगैरे काही पडलेलं नसतं. अशी काही माजुरडी माणसं स्वतःच्या मुलाबाळांचा विचारही करत नाहीत. असून नसल्यासारख्या या माणसांचा विचार करून आपलं मन जखमी होत राहतं. त्यांच्या बोलण्यात वागण्यात फक्त मी, माझं एवढंच असतं. घर म्हणजे एकत्रित राहण्याचं, एकमेकांना समजून घेण्याचं ठिकाण. पण स्वार्थी लोक ते घर उद्ध्वस्त करतात. त्यांच्यामुळे घरातील माणसांना कायम असुरक्षित आणि परकेपणा वाटतो. या लोकांचं स्वार्थी वागणं ओळखून त्यावर बोलणं गरजेचं आहे. त्यांना समजवा की घर हे सगळ्यांचं आहे, जबाबदाऱ्या वाटून घ्यायला सांगा. तरीही फरक पडत नसेल तर त्यांच्याकडे सरळ दुर्लक्ष करून स्वतःचा आनंद टिकवा. ते स्वतः आनंदी असतात ना, मग आपण का त्यांच्यामुळे दुःखी राहायचं? दहा. सतत कंट्रोल ठेवणं. काही जणांचं वागणंच असतं सगळ्यांवर नियंत्रण ठेवायचं. तू कुठे जाशील, कुणाशी बोलशील, काय करशील, सगळं त्यांनी ठरवायचं. यामुळे दुसऱ्या व्यक्तीला स्वतःचं आयुष्यच राहत नाही. ही सततची जीवनावरची पकड आपल्याला दमवून टाकते.
घरात स्वातंत्र्यच उरत नाही. माझ्या मर्जीशिवाय काही करू नकोस असं जणू सांगितलं जातं. ही पकड म्हणजे गळ्यातील फास. माणूस गुदमरतो, थकतो. त्याला वाटतं मी स्वतंत्र आहे की नाही, आणि मग नातं जिव्हाळ्याचं न राहता जुलमी होतं. घरात प्रेमाऐवजी आदेश चालतात. मनाला शांती मिळत नाही. हीच पकड घरातल्या आनंदाला चिरडून टाकते. नातं टिकूनही मन मात्र तुटून जातं. अशावेळी नियंत्रण ठेवणाऱ्याशी मोकळेपणाने बोला. माझंही मत महत्त्वाचं आहे हे सांगा. घरात थोडं स्वातंत्र्य मागा. निर्णय सामूहिक घ्या. एकट्याचं ऐकू नका. जीव जर गुदमरत असेल तर विश्वासू व्यक्तीशी बोला. मित्रांनो, घर हे असं ठिकाण हवं जिकडे आपल्याला खूप खूप सुरक्षित वाटू शकेल. एक वेळ बाहेरचा त्रास आपण निभावू शकतो, पण घरातला त्रास मात्र जीव पोखरतो. जो माणूस आपला आहे त्याच्याकडूनच त्रास झाला की हृदयाचे हजारो तुकडे होतात. टोमणे, शंका, मारहाण, दुर्लक्ष, तुलना हे सगळं म्हणजे जिवंत माणसाला दररोज थोडं थोडं मरायला लावणं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण कमकुवत नाही आहोत. आपल्यात ताकद आहे. माणसाने स्वतःला उभं करायला शिकलं पाहिजे. जगात कोणी परफेक्ट नाही, प्रत्येकात उणीवा आहेत. पण म्हणून त्यासाठी कुणाला रोज टोमणे, अपमान, त्रास देणं हे योग्य आहे का? अजिबात नाही. घर हे मंदिर आहे. तिथे मारामारी, अपमान, भांडण, हेवेदावे असलं उरलं तर ते घर उरतच नाही. आपण जर एकमेकांना प्रेम, विश्वास, आदर दिला तरच नातं जिवंत राहतं. त्रास देणाऱ्याला सरळ सांगायला शिका, बस झालं, आता नाही सहन करणार. कधी थोडं गप्प राहून, कधी थोडं प्रेमाने, तर कधी ठामपणाने हा प्रश्न नक्कीच सोडवता येतो. जगणं म्हणजे सुख शोधणं, त्रास सहन करणं नाही. म्हणून घरातला त्रास थांबवून घरातलं सुख जपा, कारण घर म्हणजे शेवटी आपला आसरा असतो. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.